नमस्कार सर्वांना. आज मी तुमच्यासाठी आणखीन एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर हा आहे की लहान मुलांना मराठी वाचन कसे शिकवावे या संबंधित आहे. तर मार्केटमध्ये असे काही छोटे छोटे पुस्तकं मिळतात जे की नवनीत प्रकाशनचे आहेत आणि ते तुमच्या मुलांसाठी खूप उपयुक्त पडतील. जसं की आता बघा, हे बघा, याचं एक भाग 1 आहे आणि त्याचं नाव आहे शिशुवाचन. म्हणजे जवळपास यामध्ये 8 पेज आहेत आणि मुलांना वाचनाची सुरुवात कशी करावी या संदर्भामध्ये हा व्हिडिओ आहे. तर या ठिकाणी सुरुवातीला आपण क ते ञ हे शिकवावं लागेल मुलांना. जसं की क ख ग घ ज्ञ, च छ ज झ त्र, ट ठ ड ढ न, त थ द ध न, प फ ब भ म, य र ल व श, श स ह ळ क्ष ज्ञ. तर हे पूर्ण मुळाक्षरे अगोदर मुलांना आपण शिकवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच मुलांना वाचन शिकवायला सुरुवात करायची आहे. जसं की अ चे शब्द आहेत, म्हणजे व्यंजनामध्ये अ हा स्वर मिक्स आहे. जसं की क प कप, र स रस, फ ळ फळ, घ र घर, छ त छत, न ळ नळ. अशा प्रकारे सुरुवातीला अगोदर मुलांना फोडून शब्द वाचायला शिकवायचा आहे. नंतर मुले मग एकदम हे शब्द वाचायला सुरू करू शकतात. जसं की शरद, बबन, जगन, बस, धर, भर. या ठिकाणी त्याच्यावरच या शब्दावर आधारित इथं काय केलेलं आहे, एक धडा तयार केलेला आहे, वाक्य तयार केलेले आहेत. शरद बस, बबन बस, बबन रस भर आणि शरद कप धर. तर हे झालं आहे 2 अक्षरी शब्दांचे वाचन. आता हे 3 अक्षरी शब्द जसे की बदक, कमळ, नमन, मगर, रबर, तबक, अजय, अभय, अमर, बग, कर, पळ. तर या ठिकाणी काना मात्रा नसलेले शब्द तुम्ही अगोदर मुलांना शिकवून घ्या. जसं की अजय बदक बग, अभय कमळ बग, अमर नमन कर. पुढे जाऊया. आता हे आहेत 4 अक्षरी शब्द, जसे की कसरत, करवत, अननस, दशरथ, गणपत, नरहर, अजगर, पसरट, खसखस, सरकव, अडकव, चमकव. आता त्यापासूनच वाक्य तयार केलेली आहेत. नरहर कसरत कर, दशरथ दगड सरकव आणि गणपत करवत अडकव.
या ठिकाणी आणखीन काही चार अक्षरी शब्द दिलेले आहेत. गरगर, सरसर, झरझर, सटकन, पटकन, मटकन, भरभर, घरघर, खरखर, भरभर, झटकन, चटकन, गटकन. बबन झरझर पळ, चटकन वर चढ, बबन पटकन लप. खडखड बडबड, गडगड फडफड, धडधड तडतड, झगमग लखलख, चकमक झकपक, टकमक चकचक, झगमग परकर, चमचम चमकव, वर वर अडकव. ढग गडगड, तनय बडबड, टकमक बघ, बदक फडफड. खनखन टनटन, घनघन दनदन, ठणठण भनभन, टकव टक टक, खळखळ ठक ठक, सळसळ, भकभक भळभळ. दशरथ टकटक कर, नरहर ठक ठक कर, गणपत खटखट कर. तर अशा प्रकारे काना मात्रा नसलेल्या शब्दाचे आपण वाचन केलेले आहेत आणि तुमच्याही मुलांना हा व्हिडिओ नक्की दाखवा, जेणेकरून त्यांना मराठी वाचन करता येईल. Thank you.